तर हॅलो गाईज, कशात तुम्ही? आयो तुम्ही सर्व मजेतच असाल.
येतोय आमचा.
आणि आज बघू शकता पिठोरी अमावस्या आणि हे दोन तर मेनच असतं ना का, कुठं जाव तिथंच पाठीच. फिरायला चालले, कोणतं ब्लॉग करायला चालले.
थांब ना.
तर गाईज बघूया जाऊन, भरपूर लेट झाले आम्ही आणि गाणी बिनी मस्तपैकी लावू आता. एक कुत्रा पण येईल आमच्या पाठी. चला चला. तर गाईज दिवाळीची तयारी केली आम्ही, टावरवर डायरेक्ट का कंदील बिंदील लावू मस्तपैकी. जाम थांबल्या जाम बघले का काहीच फुल दमल्या फुल म्हणजे एकदम रापचिक. हे लाव लाव सूरज चव्हाण लाव, सूरज चव्हाण लाव, गोलीगत धोका.
आता मी नसतो कोणाला भीत. आता माझ्यासमोर मॅक्सिमम
आता मी नाही कोणाला भीत. गोलीगत धोका.
DJ Sagar Barshi Barshi.
गोपालाना केलं पवग, गोपालाना केलं पवग.
गोपालाना केलं पवाग, गोपालाना केलं पवाग.
कृष्ण देवाला दिला मानू गो, कृष्ण देवाला दिला मानू गो.
कृष्ण देवाला दिला मानू ग, कृष्ण देवाला दिला मानू ग.
पुर आमोशा धावली गो, पुर आमोशा धावली गो.
पुरा मोशा धावली गो, पुरा मोशा धावली गो.
आमोशाना केल्या पोल्या ग, आमोशाना केल्या.
आता आम्ही आल्या पिठोरी आणायला डोंगरीवरती. तर मेन यो आमचा किंग मेकर ना, आजूस आजूस खाल्या परले वर परवा दिवशी.
किंग मेकर. कुठल्या भरले?
परले जाम बेकार गोष्ट नाही सांगलेली बरी आहे, जाऊ दे ती आमच्यापर्यंत जाऊ दे.
असं आहे का? हे आमचा पाचवा आहे खेळाडू.
पाचवा का चौथा?
कुठे रे दिसे नाही यो.
त्याला काल आणले.
मला सांगून धरायला पण तो काही कामाचा नाही निघाला. होय, पाच काऊन बाई गेली नदी व गो पाण्याला. महादेव बाबा गणपती बाप्पा करते लगेच. थांब जरा, अजून 8 दिवस बाकी आहेत.
आठ आठ कसं रे?
बाई गेली नदी व गो पाण्याला.
तर गाईज रस्ता बघा तुम्ही कसा आहे.
हा बोल बोल बोल. आज किती स्ट्रगल करून आम्ही आल्यावर
आम्ही किती स्ट्रगल केलं माहिती आहे का इथे यायसाठी?
क्या कुठं जाता का मी तुझं?
आयटम पटवण्यासाठी आम्ही इथं स्ट्रगल नाही केलं तर इथे रस्त्यासाठी केले.
अरे वाकऱ्या पण त्याला खाली बुकाड आणला वाटतं आपण.
हे आणखी इथं आयटम पटवण्यासाठी इथं स्ट्रगल नाही केलं तर इथे रस्त्याने आले चढायला गेले बोल ना.
गुतू राहिला का गुतू?
तर गाईज, तुम्ही बघू शकता किती स्ट्रगल करून आले आम्ही ना. रस्ता तर रस्ता नाही, रस्ता बनवायला. अरे बाबा, थांब, डागरीचा परा फिरा.
हम जहाँ खड़े होते वहां से रास्ता शुरू होता है.
वहां से रास्ता चालू होता नहीं. शुरू होता है. हम जहाँ खड़े होते वहां से रास्ता शुरू होता है. तो हे जुना डायलॉग झाला रे जरा जास्त. नवीन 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 काहीतरी सुरुवात कर.
जुन्यापासून नवीन सुरुवात करायची. रस्ता कुठे इथल्या कसं नाही सांग.
<laughs> काल चढायला लागेल तो कुठं बघ वाकड्या पायांचा पहिले.
तो मला माहिती, तुला माहिती.
गाईज, बघू शकता आमचा एक मेंबर कुठं गेला. अरे रे पटकन कुठं आहे? सीधा ये ना, रस्ता पारी तुला बघ. गाईज, त्याला रस्ताच नाही समजणार. काल मेंटल आहे.
तुझ्यासारखा.
जाऊ दे, जिथं चल तिथं चल. न्याव नाही ना काही नाही. तुला आम्ही नाही यायला, तुला फिरायचा होता ना, फिर आता बस बोकांडी बस पाचशे खाऊन <laughs> यो बा. काहीच पूर्ण म्हणजे अक्षय कारभारीची जाम मेहनत आहे, आपल्याला फुल सपोर्ट आहे.
अरे तो चरण घे इथून.
<laughs> खाऊन त्याला आधी आव दे.
तो येणार बी नाही इकडे.
गाईज, तुम्हाला आजकाल ह्यो जास्त गोरा नाही वाटत. आला का कुठं? आला आला, ये जाऊ दे रे.
आयटमचा परिणाम आहे माझ्या.
तर भरपूर आईला पाचशे खाऊन. अरे हो, हे थांबते, तो येणार नाही माराचा एक कुठं जा. तर गाईज, तुम्ही बघू शकता व्हाईट शर्टवाला गायब झाले. कुत्रा पण याला पुढे त्याच्या पण माणूस काही येणार.
कुत्रा किंग आहे.
एक गोष्ट भेटू राहिली रे बाबा. नरक मांदी आई.
नाही नाही, मांदी नाही आहे ना.
मांदी आई ना मग केस ना राहू पाचशे खाऊन.
ए भेंडी
कंटुली है, कंटुली है. काही सर, पहिलाच मिशन कंप्लीट झाले आमचा. कंटुलीचा ताना भेटले.
मागतरी कंटिन्यू करताना.
कंटुलीचा ताना तुम्हाला माहिती आहे. कंटुली बोलता का बोलता बघा तुम्ही, आमच्या इकडे कंटुली बोलतात, तुम्ही बघू शकता.
तुमचे काय होतं तुम्ही कमेंट मध्ये सांगा नक्की.
बा मस्त कंटुली म्हणजे भाजी बिजी होईल पाचशे खाऊन.
ए यो यो बाय यो आमचा मेंबर यो किंग
ये कसके वाटू चटके.
SKRKZ की गुली का धोका टाकून आणले.
<laughs> तर गाईज, पिशवीन टाकून आणले आई पॅक पाचशे खाऊन.
येऊ दे टाकायला
येऊन त्यांना
टाकायला
पाचशे खाऊन आज यो चाकणा बिकना फुल.
हे टाकले. हे बाबा
बाबा सांडू राहिला का? बांधून ठेव नीट, बांध ना नीट ती, नाही तर वापस यावल.
हे साऊंड आणले नाचायला, नाच किल्ल्यावर नाचायला साऊंड आणले.
अरे तो कुठं राहिला पाचशे खाऊन? गाईज, वाघ आले, वाघ वाघ, हांडी भांडी सगळी फोडतो आता तुमची.
आणि
हो बघ पराच.
तो चालत नाही बघा.
वाघ आले वाघ.
नुसतं तो हा, बोला ना. हो हा तुमचा माणूस पडतोय खाली.
गाईज, वाघ आले वाघ, हांडी भांडी सगळी फोडता पारला तर नाही एकदा वाटत. कपडा बिपडा माकोले बाबा बाबा.
ए मामा बोलतो काय टाका ना फेका तिकडे.
कपडे बिपडे मागले होते.
पट सगळा पोरता आता.
काय शनिवार भाऊ जवळ आलाय तू आता चालतो. शनिवार भाऊचा एवढा स्टॅमिना आहे का तुला?
हे पिन मी ठेवलो टेन्शन.
ए पाचशी खाऊन इथून ये ना. अरे इकडून ये ना.
शनिवार भाऊ आई जावी तो.
बोलतोय हम जा.
घुंगरू घुंगरू ए घुंगरू ए घुंगरू ए एकच एक यो.
आपला इथं आणायचा ना.
ओय पाचशी खाऊन चाफ्याचे फुलाने आणि मोत्यानी आईला सजूनी.
काय
जुने पनवेल शहराची मानाची पालखी येताव घेऊनी. दुसरा एक घुंगरू भेटलं ना मला मस्त. चुम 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 चनन पायी उंगर.
चुम चुम पाय वाजे.
बोल बोल ना. चुम चुम चनन पायी उंगर. उई! लाई बायांचा तरी कशावरी तांबल्या, मान पुरवलाई बायांचा तरी कशावरी तांबल्या, बायनो का ग तुम्ही रुसल्या, का ग तुम्ही. अरे वा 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 वा. काय एक नंबर पाच काऊन. अरे मागता अक्षरशः आनंद जेव्हा होतो ना, म्हणजे काय, म्हणजे एकदम आवडती व्यक्ती असते ना तुमच्या लाईफमध्ये, तेव्हा आनंद होतो ना, तेव्हा आता झाले तोच आनंद आता झाले. तुम्हाला सांगता का आनंद झाले माहिती का? ती फुला दिसली आणि बघा तुम्हाला दाखवता. इबा इबा इबा, ही फुला नीट दिसत नसतील तुम्हाला, जवळ जाऊन दाखवता.
बाई
बाई बाई, चला तिकून तिकून जा, तिकून जा, तिकून.
Mahadev.
बोल <laughs> बाई. वाट पाचशे खाऊन. काही जेवढी खुशी मुलीला बघून ना होत ना, तेवढी खुशी गाबोली बघली नव्हता ग. मला सांगता म्हणजे यो असा बोलत होता, मी नाही असा बोलत नाही. यो का बाई <laughs>
बाई.
बाई.
ठेवतो तसाच. अ बाई, I शपथ, बघ ना कसला आवाज आता. गाई आवाज वाढला, आवाज वाढला.
ए पाचिगाव.
पडले पडले अक्षरशः जीवनाचं रान करून तो आले भरती, त्याला चालता नाही तरी पण.
ए पाचिगाव.
ओढ पाचशे खाऊन.
This is my baby.
वा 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 वा.
ये मुझे मेरे जान से भी प्यारी है.
ही आतमध्ये टाक, आतमध्ये काट्या कारण आतमध्ये टाक. लपून ठेव, लपून ठेव. काहीच द्यायची नाही कोणला. लपून ठेव, लपून ठेव. म्हणजे द्याव कोणला असं. चल हे ही जे ही जे ही जे ही जे गाबोली गाबोली नुसतं मासच. ही जे ही जे
हमरे नीट ठेवा आरामशीर.
बाई हत्यार घोडा आणि लहान <coughs> दर बघून
व्हिडिओवर घे फोन धरला ना व्हिडिओवर.
गाईज
हे बघा हत्यार भेटली.
गाईज, गाईज बघू शकता, तर तुम्हाला प्रपोज करतो मी आता. तर गाईज थांबा का, प्रपोज करतो.
थांब ना, थांब ना, मोबाईल
माग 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 माग. प्रपोज काय करू तुला, गुलाबासारखे गाल तुझे.
हमरे मध्ये
थांब. प्रपोज काय करू तुला, गुलाबासारखे गाल तुझे, जेव्हा तू हसतीस तेव्हा होता जीवाचा हाल माझे. ए
गुलीगत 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 तुम्हाला मस्त नाही, तुम्हाला मस्त
गोरी का धोका क्या हुआ? कुठली हा, चल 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 चल. तू चल ना, तिकडून इसका पुरं जाईन.
गुलीगत मस्त ना.
तू चल, तू चल, इसका पुरं जाईन. थांब, ते ठेव ना, ठेव ना, तू चल ना.
गाईज बघा तुम्ही किती कष्ट करतो आम्ही.
बाबुली बस, बाबुली बस.
या की घोडा
हा, दिसत्या, या, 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 या.
झटके झटके गुलीगत
अरे बाबा, पर लग रहा हो. चला कुठे तो?
आले आले वाघ आले वाघ आणि बंडी सगळी भरतो तुमच्या आता.
पाच खाऊ. काही खजाना भेटला आम्हाला या.
धावा धाव चला धावा धाव.
धोका तो कुठं
येतं मागे गेले,
त्याला उतरायला होता खाली.
उतारले उतारले.
पडलो असता आता बाबा पाच खाऊन.
ऍक्शन मोड बोलते, ऍक्शन मोड.
त्याला हाकलाच नव्हता पाहिजे होता. आपण फुल मजा केली झाला, याच्यामुळे टेन्शन येतं. हा ये इथं, ये इथं ये.
आमचा मेंबर इथं किटने घारवले.
ओय, पाच खाऊन. ओय, गोली का धोका दाखव, खजाना दाखव, खजाना दाखव, खजाना
ताना
कुठं का ना
यो ताना का
खजाना दाखव ना. थांब यार, थांब, खजाना दाखव.
आहे झोपली
खजाना इसको बोलते हैं.
परफेक्ट नियोजन.
किंवा कष्ट करायला लागते एवढे.
रसिक माल जिसका
ए
तो मोबाईल देता का आणला होता सर?
मी तर काय लाव डाव्या हाताने.
धर धर तू धर, डाव्या हातान धर.
नको तो नको.
हे बघ आईज
सगळीच काढून या.
कुठला ठेवायचं नाही.
ओय, पाचशे खाऊन बंद केला का म्हणा तुम्ही हो?
हो बोला नेट
मग ओय, पाचशे खाऊन
नीट पकड.
तो या पण भेटला का?
मिओ मेन होता का?
मग काही खजाना भेटले, खजाना.
बोला तो पण
अरे,
दिसला यो बा, दिसला का? यो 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 हो कसा माणूस आहे.
तीन टबाक डम डम कसा तीन टबाक.
ये. तांगे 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 तांगे. काहीच तुम्हाला ना नजारा दाखवतो नजारा, काय टॉपचा नजारा बघा गे. SQRQZQ. थांबा थांबा, नीट दाखवता नीट जरा, इथे डगरी आहेत जरा, नीट दाखवा, थांबा. काजू भेटले काजू.
हे रास काही बी जायचं एक तो जमा करते.
हे टेटू कुठं आणलं?
काहीच नाही आम्हाला, आता आले आम्ही.
ए.
लय चाल.
काहीच नाही, राज फिरल्या.
ते
उसाचा रस काय, उसाचा रस,
खाली जाऊन दुकान देखता हिरा ऊस 5 रुपये एक.
उसा रस कर.
नाही रे.
तो माणूस आहे का आमचा?
अगं बाया.
बाई गाईज, जाम दमले आम्ही. नाही थांबतच नाही मला इथं पुरं पुरं माझ्या हाताने दिलं ना सामान. हो बघ झाला is connected बाबा. गाईज, भरपूर वेळ झाले आणि इथं घेतले कडा बनवीत, लव्याचा कडा. बघूया 16 गाठी बनवायच्या आहेत. दोन झाले आणि किती होतं बघू अजून. 16 तर नाही होणार, वाट नाही होतील 16. बघू आता.
किती येतील मग?
बघू थांब आता किती होतात, 12-13 होतील.
जास्त वाढते ना, काही नाही होणार.
तर गाईज बघू शकता 16 गाठी दिले 16.
मधून दाखव रे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16.
11 12 13.
14 15 16. बघू शकता, अरे उसने. बघू शकता 24 कॅरेट गोल्ड सोना झाले तयार. थोडा ज्यादा नाही हुआ. अरे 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 महादेव ना, शिवराम काकाच्या घरात तीन देव. अरे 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 महादेव. गाईज तीन पिटोऱ्या झाल्यान.
अरे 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 महादेव.
अरे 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 महादेव. तर गाईज बघू शकता पिठोरी मातेला मस्त की धुवून बिवून झाले आणि एक बापू, एक तगद्या, एक आपली आणि माझं पार्टनर पालाला अर्ध्या
ही आमची पिटोली आहे. आई चोरून गेलं
जाम डोका झाले आज, म्हणजे असा बेकार ना, एकदम बेकार काम एकदम. चला आता निघूया इथून आता. गाईज फायनली पोचल्या घरी आणि मस्त आता आरती वगैरे होईल, मस्त भेटेल. ह्या फटाफट चला.
गाईज.
जीवनात पहिले बार राहुल आणि त्याची आरती करतात त्या.
लाईट लावला पागल घराची.
पहिल्या बार चांगलं काम केलं म्हणून आरती करतोय.
कोणी गावात तरी चांगलं काम केलं का? जा, लाईट लाईट लाव जा.
बघ ना जरा.
तर गाईज, मस्त की आरती होती आता, आरती होता आरती आपली, टेन्शन लावू नका. रोज शिवा ऐकायला लागतो ना, आज आरती होतं.
आई अशी मध्ये तर.
म्हणजे मान मला नाही का पिठोरी मातीला मान, तुम्ही समजाल मला मान काही नाही.
पक्का असू दे ना.
गाईज, फायनली आलो पिठोरी मातेला घेऊन आणि टिकली बिकली चांगली रंगवले वाटतं मला. बघूया चला तर भेटू डायरेक्ट रात्री आहे वाजता पूजा बिजा केल्यावर पत्ती घ्यायला डायरेक्ट. Good night, good night.